नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update, ज्या Update अनुसार सध्या देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आहे, ज्या अपडेटचा भविष्यात कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढली आहे कांद्याची विक्री, पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात कांद्याची विक्री का वाढली आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जी प्रचंड प्रमाणात कांद्याची विक्री या ठिकाणी वाढली आहे याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या Update अनुसार देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात वाढली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याची विक्री ही प्रचंड प्रमाणात का वाढली? वाढलेल्या कांदा विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या व भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो, सगळं आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात. म्हणून व्हिडिओ फार खास आहे, फार महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत जरूर बघा.
मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तेव्हा आपण सर्वांनी पटापट लगेचच कांदा विक्रीसाठी आणायला सुरू केला. पण त्या ठिकाणी जसा आपला कांदा मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये आला की कांद्याचे बाजारभाव हे कोसळले. दुसरीकडे व्यापाऱ्यांनी पद्धतशीरपणे या ठिकाणी जर बघितलं तर एक गोष्ट केली, ती म्हणजे काय, अफवांचा बाजार टाईट केला. ज्याच्यामध्ये पहिली अफवा, बांगलादेशने I P परवाना रद्द केला आणि इथून पुढे बांगलादेशने कांद्याची खरेदी बंद केली, म्हणजे निर्यात बंद केली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, श्रीलंकेनं पाच पट आयात शुल्क वाढवलं. तिसरी महत्त्वाची गोष्ट की देशात कांद्याचा शिल्लक साठा खूप मोठ्या प्रमाणात आहे. चौथी गोष्ट की भविष्यात कांद्याच्या बाजारभावात अजिबात तेजी येऊच शकत नाही. आणि त्यानंतरची गोष्ट की कांदा जो आहे तो दिवसेंदिवस खराब होत चाललाय. या गोष्टींमुळे काय झालं की संघटित आहे तो व्यापारी आणि असंघटित आहे म्हणजे एकत्र नाही तो शेतकरी, आणि त्यांनी या गोष्टींवरती तात्काळ विश्वास ठेवला आणि कांद्याची विक्री आणखीनच जास्त वाढवली. जिथं दररोज दोन ते अडीच लाख मेट्रिक टन कांदा सुद्धा देशात येत नव्हता, तो कांदा आता तब्बल याच्यापेक्षाही दुप्पट पाच लाख मेट्रिक टनांच्या वर गेलाय. मग अशा परिस्थितीमध्ये एवढ्या जास्त प्रमाणात कांद्याची विक्री सुरू झाल्यानं कांद्याचे बाजारभाव कोसळले आणि मग व्यापाऱ्यांनी पाठ थोपटून घेतली की बघा आम्ही सांगत होतो ते खरं आहे का नाही, आणि याच्यामुळंच सांगत होतो की भविष्यात आता कांद्याचे दर काय वाढणार नाही. पण थोडंसं विचार करून बघा की जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव भविष्यात वाढणार नसतील तर मग कशामुळे व्यापारी कांदा खरेदी करायला आपला. दुसरी गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, डिसेंबरमध्ये बांगलादेशचा कांदा स्वतःचा पुन्हा येणार आहे, तोपर्यंत त्यांना कांदा आयात केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे ते आणखीन दोन तीन आठवड्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. श्रीलंका दरवर्षी या दिवसांमध्ये आयात शुल्क वाढवत असतो आणि ऑक्टोबरच्या शेवटी ते रद्दबादल ठरवतो. असं यंदा सुद्धा होणार, यात काही नवीन नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पावसाळ्यामध्ये जे उत्पादन होते कांद्याचं ते यंदा कमी होणार आहे. भविष्यामध्ये त्याच्यामुळे मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि यामुळं भविष्य उज्ज्वल आहे. फक्त सध्या झालंय कसं, अफवांचा महापूर आलाय आणि त्याच्यामध्ये खरं काय खोटं काय हे समजायला मार्ग नाही. आणि याच्यामुळंच काय झाले की सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव प्रचंड प्रमाणात कांद्याची विक्री करत आहे. जर असंच घडत राहिलं तर आठ पंधरा दिवसात तर तुम्हाला सांगतो जो आपल्याकडे कांद्याचा स्टॉक आहे तो तर मार्केटमध्ये निघून जाईल, संपूर्ण स्टॉक व्यापारी खरेदी करतील. आणि मग तुम्ही बघा दिवाळीला आपला कांदा असणार परंतु नफा त्यांचा असणार आणि आपला कांदा दिवाळीच्या आसपास तीन साडेतीन हजारापर्यंत नाही गेला तर मग विचार करा. म्हणून तुम्हाला सांगतोय की जग विकतंय म्हणून आपण विकणं चुकीचं आहे. एवढे दिवस कळ सोसली ना, आणखी थोडंसं बळ काढा, आणखी कळ सोसा. आणि तुमच्याकडे जो सध्या खराब कांदा आहे, चाळीमध्ये मान्य करतो काही कांदा खराब व्हायला आहे, काजळी लागायली काही कांद्याला, कांद्याचं वजन घटायले, मग जो खराब कांदा आहे वेगळा करा, तो विक्रीसाठी आणा, जोड कांदा आहे तो विक्रीसाठी आणा आणि जो चांगला कांदा आहे ना त्याचा स्टॉक करून ठेवा. तुम्हाला सांगतो, हा चोवीस कॅरेटचा कांदा तुम्हाला दिवाळीपर्यंत दुप्पट भाव दिल्याशिवाय राहणार नाही. पण अफवाच्या या महापुरामध्ये सध्या वाढलेल्या कांदा विक्रीला थोडं ब्रेक लावा आणि कांदा विक्री थांबवा, एवढीच आपणास कळकळीची विनंती, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार व्यक्त.